हात जोडून विनंती करतो, आत्महत्या करू नका, एकमेकांना धीर द्या. सरकारला वठणीवर आणण्यासाठी मी तुमच्यासोबत रस्त्यावर उतरणार, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची शेतकऱ्यांना ग्वाही. भूम तालुक्यातील पारगाव येथे मांजरा नदी पात्रालगत असणाऱ्या सर्व जमिनी व पिके नुकसान झाल्याने पाहणी करण्यासाठी व बळीराजाला दिलासा देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. ज्या शेतकऱ्यांना पिके कर्ज वसुली भरणा संदर्भात कोणाला नोटीस SMS आले असतील तर ते संकलन करून आमच्याकडे पाठवून द्या. ओला दुष्काळ व पीक कर्जमाफीसाठी पूर्णपणे प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगत वेळप्रसंगी रस्त्यावर उतरणार, मात्र आपण कोणीही आत्महत्या करू नका अशी साथ देखील यावेळी उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना घातली आहे. अतिवृष्टी पाहणी दौरा प्रसंगी खासदार संजय राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर, आमदार अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी, मेघराज पाटील, जिनत सय्यद, प्रशांत बाबा चेडे आदीसह शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
जसं मी सांगितलं की जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. पण तुमच्याकडनं मला एक वचन पाहिजे. येणार? काय वचन? मला एकच वचन पाहिजे. आत्महत्या करण्याचा विचार आणायचा नाही मनात. मंजूर आहे? कारण हे बघितल्यानंतर जीव असा कासावीस होतो, घरं उघडी पडतात. घरातला करता कोण मुलगा असेल, पती असेल, वडील असतील, निघून गेल्यानंतर घराने करायचं काय? तर कृपा करून खचून जाऊ नका, आत्महत्येचा विचारही मनाला शिवू देऊ नका. आणि तुमच्या माहितीत असं जर कोणी कुठे असेल तर त्याला जाऊन धीर द्या. बाकी या संकटामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत. जसं त्या पुराच्या पाण्यामध्ये कैलास दादा, ओम दादा उतरले ना, आणि मला बघून मी सुद्धा हे झालं की मी त्यांना फोन केला, अरे सगळ्यांना वाचवते बरोबर, पण स्वतःचा जीव पण सांभाळ. तर हे असे सगळे तुमच्या मदतीला धावून येणारे सैनिक आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. तुमच्या मागण्यांना आपण पूर्ण करून घेण्याचं जे काही काम आहे ते करून आपण घेऊ म्हणजे घेऊच, फक्त तुम्ही धीर सोडू नका. बाकी अनेक गोष्टी, काही जणांची गुरं वाहून गेले, शेळ्या वाहून गेले, ज्यांच्याकडे गुरं आहेत त्यांना खायला घालायला कडबा नाहीये. मी आता येताना बघितलं, एक साधी ताई होती, तिने सांगितलं की कुठल्या मंदिराच्या बाजूला, यमाई मंदिराच्या बाजूला माझं घर आहे, घरामध्ये पाणी आहे. गेलो बघितलं, घरामध्ये छोटी छोटी मुलं आणि सगळं पूर्ण ओलं झालंय. कसं जगायचं कसं? म्हणजे घरात चिखल झालाय, शेतीचं तर झालेलंच आहे, शेतकऱ्याला कर्जमुक्ती तर झालीच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, पण यांचं घरदार उद्ध्वस्त झालंय, त्याची सुद्धा काहीतरी एक भरपाई मिळाली पाहिजे ना. भरपाई म्हणजे काही उपकार नाहीये, पुन्हा एकदा उभं राहायला पाहिजे. आणि त्यासाठी आज तुम्हाला मी दिलासा द्यायला आलेलो आहे. खंबीर राहा, शिवसेना तुमच्या सोबत आहे, काही काळजी करू नका. सरकार किती जरी मस्तीत वागलं तरी त्याला झुकवण्याची ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे, ती ताकद गमावू नका. सगळ्यांना फक्त एवढंच सांगतोय, परत परत सांगतोय, हात जोडून, आत्महत्येचा विचार मनात सुद्धा आणू नका.
भूमहून गौस शेखसह नितीन बनसोडे, एकमत digital, Bhoom.
Thanks for watching Ekmat Digital.